आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
कृष्णा नदीवरील वाळवा शिरगाव पुलाच्या उद्घाटनावरून वाळवा तालुक्यात पुन्हा एकदा राजकीय खडाजंगीचे वातावरण पेटले आहे. आज मंगळवार दिनांक तीस रोजी दुपारी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार पाटील यांच्या हस्ते या पुलाचे उद्घाटन होत आहे, परंतु शिंदेगट शिवसेनेचे नेते गौरव नायकवडी यांनी या उद्घाटनाला तीव्र आक्षेप घेत थेट रस्त्यावर उतरण्याची भाषा केल्याने वाळवा तालुक्याचे राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे. गौरव नायकवडी यांनी काल पत्रकार परिषद घेऊन जयंत पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. या पुलाच्या उद्घाटनाचा जयंत पाटील यांना कोणताही अधिकार नाही असा थेट हल्ला त्यांनी चढवला आहे. मागील वर्षी झालेल्या पाणी पुरवठा योजनेच्या भूमिपूजन कार्यक्रमावेळी घडलेल्या नाट्यमय घटनेची पुनरावृत्ती होण्याची चिन्हे आज दिसत आहेत. गतवर्षी पाण्याच्या टाकीच्या भूमिपूजनासाठी जयंत पाटील हे वाळवा येथे आले असता नायकवडी यांनी तीव्र विरोध दर्शवत कार्यकर्त्यासह पाटील यांचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त असल्याने पुढील अनुचित प्रकार टळला होता. मात्र उद्घाटन करून परत असताना वाळवा मुख्य चौकात नायकवडी यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांच्या गाडीला काळे झेंडे दाखवून जोरदार घोषणाबाजी करत गाडी अडवण्याचा प्रयत्न केला होता. त्या घटनेनंतर जयंत पाटील यांनी गाडीतूनच गौरव नायकवडी यांना खुन्नस देऊन मार्गक्रमण केले होते. विशेष म्हणजे त्यानंतर गौरव नायकवडी यांनी पुन्हा त्याच जागेवर प्रमुख पदाधिकाऱ्यांसह भूमिपूजन केले होते. मात्र यावेळी परिस्थिती वेगळी आहे. गतवर्षी गौरव नायकवडी यांना स्थानिक पातळीवर काहीसा कमी पाठिंबा होता, परंतु आता त्यांच्या पाठीशी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वरदहस्त असल्याने नायकवडी यांनी अधिक आक्रमक पवित्रा घेतला आहे. शिंदे सेना नेते म्हणून ते आता जयंत पाटील यांना थेट आव्हान देत आहेत.